हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of
U D C P R. U D C P आरमध्ये U म्हणजे युनिफाईड, डी म्हणजे डेव्हलपमेंट, सी म्हणजे कंट्रोल, पी म्हणजे प्रमोशन आणि आर म्हणजे रेग्युलेशन्स होत आहे. असे U D C P आरचा full form Unified Development Control and Promotion Regulations होत आहे.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.